तर तुम्ही पाहू शकता आपली पास्ता रेसिपी जगातली सगळ्यात सोपी अशी रेसिपी रेडी झालेली आहे. मी आता मस्तपैकी सर्व करत आहे. तर तुम्ही पण करून पहा अशा पद्धतीची रेसिपी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलची रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आता ही रेसिपी आपण कशी करायची ते पाहणार आहोत. नमस्कार, secretchef Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं आणि जगातील सर्वात सोपा असा पास्ता तयार करून दाखवणार आहे. चायनीज पदार्थ आहे हा, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं चायनीज पद्धतीनेच करायचं आहे. आता हा पहा, हा फक्त तीस रुपयाचा पास्ता आहे. तुम्ही पाहू शकता किंमत तीसच रुपये आहे याची. पंचवीस रुपयाचा आहे I think, पंचवीस रुपये आहेत. हे फक्त तुम्हाला मी फक्त पाच मिनिटात करून दाखवणार आहे, ते पण घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये. आता मी याला फोडून घेते. हा पास्ता हा मुला लहान मुलांना खूप आवडतो, लहानाबरोबर मोठे पण खाऊ शकतात, त्याच्यामुळं दोघांसाठी पण मी करणार आहे. तुम्ही पाहू शकता हे एका एका पॅकेटमध्ये इतके निघाले आहेत. अजून माझ्याकडे थोडेसे उरलेले होते दुसरे दुसऱ्या आकाराचे, तर ते पण मी इथे टाकून घेते. असे मी दीड पॉकेट घेतलेले आहेत. दोन आकाराचे दिसायला पण छान दिसतील. आता आपण पास्ता करायला सुरुवात करत आहोत. सर्वात आधी मी पॅन शेगडीवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक तीन ग्लास पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार, जसं आपण शेवया शिजवतो तसं शिजवायचं आहे. त्याच्यानंतर एकदम थोडंसं असं तेल सोडायचं आहे, जेणेकरून ते एकमेकाला चिकटलं नाही पाहिजे. थोडंसं तेल टाकलं मी, चमचा दीड चमचा छोटासा. आता त्याच्या त्याच्यामध्ये हे पास्ता टाकून द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, त्याला छानपैकी शिजू द्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटं शिजू द्यायचं आहे. शिजलं की लगेच आपण त्याला फोडणी देणार आहोत. तर साईडला काय करायचं आहे, चाळणी काढायची आहे, तयार करून ठेवायची आहे. म्हणजे ही प्रोसेस, त्याची प्रोसेस लगेच थांबली पाहिजे अशा पद्धतीनं. आता मस्तपैकी शिजत आहे, ते शिजू देऊया आपण याला पाच सात मिनिटं. हे पास्ता पाहू शकता तुम्ही, पास्ता चांगला शिजलेला आहे. आपण एक बघूया शिजलंय का व्यवस्थित. हे पहा, असा मध्ये चमचा हे करून बघूया आपण, तुटलं तर शिजलंय, नाही तर शिजू देऊया अजून पाच सात मिनिटं. व्यवस्थित तुटत आहे म्हणजे शिजलेलं आहे. आता आपण चाळणीमध्ये याला गाळून घेऊया. पाहू शकतो मी, आपण हे चाळणीत गाळून घेतलं. आता हीच कडे आपण गॅस ठेवणार आहोत. आता ही शिजण्याची प्रोसेस थांबण्यासाठी आपल्याला करावं लागेल थोडंसं थंड पाणी टाकून देऊ, जेणेकरून याची शिजण्याची प्रोसेस थांबेल. मी आता याची शिजण्याची प्रोसेस होऊन जाईल. त्याला आपण काढून घेऊ, बाजूला करून घेऊ. कांदा कापलेला, थोडासा गाजर होता एक माझ्याकडे ते कापलेला आहे, आणि शिमला मिर्च पण असेल तुमच्याकडे तर तुम्ही पण टाकू शकता. माझ्याकडे गाजर अवेलेबल होतं तर मी गाजर टाकलं. हिरव्या मिरच्या थोड्याशा दोन दोन ते तीन अशा लंब्या कापून घेतल्या आणि थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता याचे फोडणी देणार आहोत. त्याच्यानंतर गाजर आणि त्याच्यानंतर लसूण.
जगात सगळ्यात सोपा पास्ता रेसिपी आहे, जे तुम्ही फक्त पाच मिनिटात मॅगीच्या बरोबर करू शकता. त्याला शिजवावं लागतं शक्यतो, इतकाच फरक आहे. चांगल्यापैकी होऊ देऊ, क्रंचीनेस निघून गेलं पाहिजे असं करायचं. चांगलं शिजवून घेऊ. ते तर आपण एक कापून घेऊया आणि माझ्याकडं असं हा ते एकीकडे त्याच्यानंतर आड टाकूया मसाला. एक असं टाकायचं, दीड पाकिट असं देखायचं. हा पाहू शकता तुम्ही, परत तळत आहे. त्यापैकी थोडंसं लाल आहे म्हणजे ते पण गेला. आपण आपले मसाला घेणार आहोत. आपण जे काढून ठेवलेला आहोत तो मला आपण टाकून देत आहोत. त्याला मस्तपैकी हलवून घेऊ आपण. सुगंध खूप जास्त येत आहे मॅगीसारखा. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडतात तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि त्यांना शेअर करा. तुम्हाला कितीही म्हटलं सबस्क्राईब करा तर तुम्ही करत नाहीत. माझं मोटिवेशन वाटतं तर प्लीज सबस्क्राईब करत जा. आता हे चांगलं फ्राय होत आहे, मला चांगला झाला आहे. आता याच्यामध्ये आपण एक दीड चमचा मी आपलं टोमॅटो केचप टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक टोमॅटो प्युरी करून टाकू शकता, पण टोमॅटो चटणी छान होईल. मी जवळपास दोन ते तीन चमचे टोमॅटो केचप टाकलेला आहे. आता थोडीशी चायनीज चव येण्यासाठी मी हे व्हिनेगर टाकत आहे. पण ठीक आहे, पाहू शकता तुम्ही, मी अर्धा झाकणच घेतलेला आहे, ते पण टाकून देते मी याच्यात. त्यांनी पण छान येतो. आता याला मस्तपैकी आपण भाजून घेऊया. हे बऱ्यापैकी पास्ता हे सगळं वरती ही जगातली सोपी रेसिपी आहे, मी करून बघा. आता त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. हे पात्र आपण कोथिंबीर मस्तपैकी वरून हे टाकलेले आहे. आता आपण याला मस्तपैकी सर्व करू. ही जगातील सगळ्यात सोपी पास्ता रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला माझ्या चॅनल रेसिपी माझ्या चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि इतर रेसिपी. बाय.